मी आज गुरुपौर्णिमा स्पेशल असं जेवण बनवलं होतं. paneer chi bhaji, पुरी, भजी आणि भात. साधंच जेवण बनवलं होतं, जास्त काही बनवलं नाही होतं आज मी. चला मग दाखवते. आधी तर मी असं गव्हाचं पीठ मळून घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं, थोडंसं तेल टाकलं, कारण का आज पुऱ्या बनवायच्या होत्या. आणि पीठ मळून एक साईडला ठेवलं. नंतर गॅसवरती भात दिलं टाकून एक साईडला. आणि हा आहे पनीर बटर मसाला मिक्स. खूप छान भाजी होती आणि एकदा नक्की तुम्ही करून बघा. त्याच्यामध्ये काही मसाले वगैरे ॲड करायची गरज नाही आहे, तिच्यामध्ये सगळं असतं, हळद मीठपासून सगळंच आहे तिच्यामध्ये. फक्त तो मसाल्याचं पॅकिंग असतं ते खोलायचं, तिच्यामध्ये पाणी टाकायचं आणि त्याचं एक साईडला पेस्ट करून ठेवायचं. आणि भाजीसाठी लागणाऱ्या मी फक्त 2 टोमॅटो आणि एक कांदा घेतला, त्याचं बारीक पेस्ट करून घेतलं. कढईमध्ये तेल टाकलं, त्याच्यामध्ये तेजपत्ता टाकला आणि कांदा आधी फ्राय करून घेतला चांगला लाल होईपर्यंत. नंतर टोमॅटोची पेस्ट टाकली, त्याला पण चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेतलं, ते कच्चा वगैरे नाही राहायला पाहिजे नंतर, नाहीतर त्याचा वास येतो. आणि मग मी थोडंसं तिच्यामध्ये लाल तिखट टाकलं घरचं, कारण का मसाला थोडा कमी तिखट आहे, मला जरा जास्त तिखट लागतो आम्हाला. बाकी मग तो मसाला टाकला आणि त्याला एक उकळी आल्यावरती मी त्याच्यामध्ये पनीर टाकलं आणि थोडेसे मटर धुवून घेतले आणि ते टाकले. चवीनुसार थोडंसं मीठ टाकलं आणि छान अशी उकळी आल्यावरती भाजी तयार झाली आपल्या पनीरची. आणि नंतर भजी करायला घेतली, त्याच्यासाठी मी कांदा चांगला कट करून घेतला बारीक आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं 2-3 हिरव्या मिरच्या, लसूण, जिरे वाटून घेतलं आणि त्याच्यामध्ये थोडंसं हळद आणि ते मिक्स करून घेतलं बेसन आणि एक साईडला ठेवलं. ओवा आणि कोथिंबीर नंतर टाकलं मी. आणि याच्यामध्ये सोडा वगैरे काही टाकला नाही मी, असेच केले होते भजे, छान होतात असेच. नंतर पीठ पण चांगलं मुरलं होतं. मग त्याच्या आधी अशा पुऱ्या करून घेतल्या. कढईमध्ये तेल तापत ठेवलं आणि एक एक पुऱ्या सगळ्या अशा तळून घेतल्या. आणि भजीचं पण चांगलं झालं होतं तयार मिश्रण. मग त्याचे असे छान असे भजे करून घेतले मी. पूर्ण स्वयंपाक माझा झाला होता. paneer chi bhaji, पुरी, भात आणि हे भजी. भजी पण छान झाली होती. या तुम्ही पण जेवण करायला. माझा व्हिडिओ आवडला तर कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा.